हॅलो फ्रेंड्स, तर सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज वार आहे रविवार आणि बघा 10 वाजले, बघू शकता. आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या गावी, कारण की शेतात थोडंसं काम आहे. तर हा ब्लॉग जो आहे तो ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग असणार आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत आमच्या गावी म्हणजे येणार आहात आणि आमचं गावचं घर पण बघणार आहात. तर मी नक्की तुम्हाला दाखवेल आमचं गावचं घर आणि आम्ही शेतीच्या कामासाठी चाललो आहोत. तर ते पण सगळा ब्लॉग आज शेतीच्या संदर्भातच असणार आहे. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर आणि तरच तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया. आज पूर्ण ब्लॉग हा ट्रॅव्हलिंगचा असणार आहे. तर बघू कसं होईल, काय होईल. तर संपूर्ण मी तुमच्याशी नक्की नक्की शेअर करेन. आज खूप मजा येणार आहे, खूप मस्ती होणार आहे. तर मग चला, आज ब्लॉगला सुरुवात झाली आहे. तर आम्ही चाललो आहोत, सगळी तयारी पण झाली, डबा वगैरे घेतला आहे आणि आता आपण चाललो आहोत गावी. भेटूयात. तर चला, प्रवासाला झाली आहे सुरुवात आणि आपण आलो आहोत नाक्यावरती. तर सगळ्यांना माहितीच आहे की पूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपले जे आहेत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा पुतळा इथे आहे आणि त्याचीच एक खास झलक तुमच्यासाठी. तर तिथूनच आम्ही निघालो आहोत आमच्या गावाकडे जाण्यासाठी. तर तिथूनच माऊलीला जो रोड जातो नाक्यावरून, तर तिकडूनच आम्ही चाललो आहोत. आणि हे बघा, इथे एक सेल्फी पॉईंट केलेला आहे. तिथे खूप जण लोकं उभं राहून सेल्फी वगैरे काढतात. शक्यतो जे शिवजयंती आहे त्यावेळेस तिथे खूप जास्त गर्दी असते. चला तर मग पेट्रोल वगैरे थोडंसं भरायचं आहे आम्हाला. तर तिथेच एक छोटा पेट्रोल पंप आहे, तर म्हटलं जाऊन पेट्रोल वगैरे भरावं आणि मग पुढचा प्रवास सुरू करावा. तर आमचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही आमच्या गावच्या जवळजवळ आलो आहोत. आणि तिथेच एक ऊसाचा रसाचं पण दुकान दिसलं. म्हणलं चला, आता उन्हाळा पण एवढा आहे, कडक ऊन तुम्ही बघताय त्याप्रमाणे कडक ऊन आहे, तर म्हटलं चला थोडासा ऊसाचा रस पण घेऊयात. मग आम्ही आलो ऊसाचा रस वगैरे घेण्यासाठी. तर छान होता, मस्त होता. ऊसाचा रस वगैरे घेतला आणि परत पुढं प्रवास सुरू झाला आमचा. तिथून थोडंसंच अंतरावर आमचं गाव उरलं होतं, पण वाटेत खूप सारे असे ऊसाचे गुराळ आम्हाला दिसत होते, त्यामुळे आम्ही ऊसाचा रस घेतला. आणि हे बघा, हे काम आहे. तर 12 पोती जो गहू होता आमचा तो गाळायचा होता. तर ते तुम्ही दिसते तुम्हाला ते कृषी दर्शन असं लिहिले बघा वरती, तर तिथे गहू टाकायचा. आणि ते माझे सासरे उभा राहिले बघा या साईडला, तिथून गहू पडतो आहे. आणि तिथं टप ठेवलेत बघा, त्या टपामध्ये गहू गोळा होतो आहे. आणि इकडच्या जो साईड मुलगा आहे ना, त्या साईडून सगळे जे तुमच्या गव्हामध्ये जी काही घाण आहे ते सगळे पालापाचोळा, जे काही पाचोळा आहे, थोडाफार घाण आहे ती असते ना, काड्या वगैरे, ते सगळे इकडून उडून पडत होते आणि गहू त्या टपामध्ये येत होता. तर जे मधला ऑरेंज कलरचा टप आहे ना, त्याच्यामध्ये स्वच्छ गहू पडायचा आणि जो ब्लू कलरचा टप आहे अलीकडचा, त्याच्यामध्ये थोडा मीडियम आणि पलीकडचा सगळ्यात पलीकडचा आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे खराब गहू पडत होता. तर तेव्हा तेव्हा असं गव्हाचं आणि ते सगळे टपं भरले की लगेच ते पटपट उचलून पोत्यामध्ये भरायचे. तर पूर्णपणे वाळला खडखडीत असं जर तुमचा गहू असेल ना, तर लगेच तो स्वच्छ होऊन निघतो. त्याच्यामध्ये कसल्याही काड्या वगैरे काहीसुद्धा राहत नाही, कसलीही घाण राहत नाही. पूर्ण खडे वेगळे होतात, काड्या पण वेगळ्या होतात, म्हणजे तुमचा ताप वाचतो. जो गहू तुम्हाला घरी आणल्यानंतर जो नीट करावा लागतो ना, शेतातनं काढल्यानंतर, तो नीट करायची काही गरज पडत नाही त्या मशनीमुळे. तर खूप असं काम सोपं पडतं. तर आमचे 12 क्विंटल असं गहू होता, तर तेवढा सगळा गहू आम्ही त्या मशनीतून चाळून घेतला. तर काय तासाप्रमाणे काय पैसे असतील त्याचं एवढं मला माहीत नाही, ते सगळे सासरेच बघतात. तर म्हणलं चला आता हे एक मस्त असा छानसा सनसेट होता आलता आणि आम्ही घरी चाललो होतो सातारला रिटर्न. तर तोच व्ह्यू तुमच्याशी शेअर केला. तर व्लॉग नक्की कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला असेल तरच तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब दोन्ही करा. तर भेटूया नेक्स्ट.